धर्मांतर केल्यावर आरक्षण मिळते का? सर्वोच्च न्यायालय काय म्हणाले? नमस्कार, मी अक्षरा आणि आपण पाहत आहात Lokasha TV. Hindu धर्मातून आरक्षण मिळावं यासाठी सर्वोच्च न्यायालयात एका महिलेनं याचिका दाखल केली होती. दुसऱ्या धर्मांचं पालन करताना हिंदू धर्मातील आरक्षण घेता येणार नसल्याचं सांगून सर्वोच्च न्यायालयाने आरक्षण याचिका फेटाळली. आरक्षणाचा लाभ घेण्यासाठी जर कोणी धर्मांतर करत असेल तर त्याला आरक्षणाचा लाभ घेता येणार नसल्याचं सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केलं आहे. नियमितपणे चर्चला जाणारी आणि ख्रिश्चन धर्माच्या परंपरांचे पालन करणारी व्यक्ती हिंदू असल्याचा दावा करून अनुसूचित जाती अंतर्गत आरक्षणाचा लाभ घेऊ शकत नसल्याचं कोर्टाने सांगितलं. नोकरीत अनुसूचित जाती अंतर्गत आरक्षणाचा लाभ मिळावा यासाठी महिलेने याचिका दाखल केली होती. त्यावर सर्वोच्च न्यायालयाने हे स्पष्ट केलं आहे. याचिकाकर्ता महिला ख्रिश्चन धर्माची परंपरा पाळते, ती नियमितपणे चर्चमध्ये जाते, असे असूनही तिला स्वतःला हिंदू म्हणून अनुसूचित जातीतून नोकरीसाठी दिलेल्या आरक्षणाचा फायदा घ्यायचा आहे. या महिलेचा दुहेरी दावा मान्य करता येणार नाही. ख्रिश्चन धर्माचे पालन करताना ती हिंदू असल्याचा दावा करू शकत नाही. तिला अनुसूचित जातीच्या आरक्षणाचा लाभ देता येणार नसल्याचं सर्वोच्च न्यायालयाने सांगितलंय. भारत हा धर्मनिरपेक्ष देश आहे. घटनेच्या अनुच्छेद पंचवीस नुसार देशातील प्रत्येक नागरिकाला त्याच्या आवडीचा कोणताही धर्म निवडण्याचे आणि त्यांच्या परंपरांचे पालन करण्याचे स्वातंत्र्य आहे. जेव्हा दुसऱ्या धर्माच्या तत्वांचा आणि परंपरांचा एखाद्या व्यक्तीवर खराब प्रभाव पडतो तेव्हा तो त्याचा धर्म बदलतो. मात्र केवळ आरक्षणाचा लाभ घेण्यासाठी धर्मांतर होत असेल तर त्याला परवानगी देता येणार नाही. असे केल्याने आरक्षण धोरणातील सामाजिक उद्देश संपुष्टात येईल, असे स्पष्ट करीत सर्वोच्च न्यायालयाने पुदुच्चेरीतील महिलेची याचिका फेटाळली आहे.